नमस्कार, Sarita's Kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण दुपारच्या जेवणामध्ये अगदी झटपट बनवून तयार होईल आणि चवीलाही मस्त, अगदी कमी मसाल्यांचा वापर करून तोंडल्याची म्हणजे परवलची भाजी बनवतोय. त्यासाठी इथे मी 250 ग्रॅम परवल म्हणजे तोंडली घेतली आहेत. ही तोंडली मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहेत. त्यानंतर आता व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे या तोंडल्याची सालं काढून घ्यायची. तुम्ही घेतलेली तोंडली जर लहान आणि कोवळी असतील तर सालं नाहीत काढली तरी चालेल. सालं न काढताच तोंडली चिरून तुम्ही घेऊ शकता. तर इथे या तोंडल्याची मी सालं काढून घेतली आहेत. तोंडल्याची सालं काढून घेतली की आता दोन्ही बाजूचे शेंडे सुरीने कट करून घ्यायचे. तर इथे मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे हे शेंडे कट करून घ्यायचे आहेत. आणि आता राहिलेल्या सर्व तोंडल्यांची सालं आणि शेंडेही आपण अशाच पद्धतीने काढून घेऊयात. तर इथे मी सर्व परवलची सालं काढून त्याचे शेंडेसुद्धा कट करून घेतले आहेत. आता हे परवल आपण चिरून घेऊयात. तर हे परवल म्हणजे तोंडले चिरताना तुम्ही बारीकसुद्धा चिरू शकता किंवा मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे याच्या उभ्या फोडीसुद्धा करू शकता. एका परवलच्या म्हणजे तोंडल्याच्या आपल्याला 6 फोडी करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला यामधील बिया नको असतील तर त्या तुम्ही काढू शकता आणि जर ठेवायच्या असतील तरीसुद्धा ठेवू शकता. बियांसहितसुद्धा ही तोंडल्याची भाजी चवीला खूप छान लागते. तर इथे मी यामधील बिया काढून घेतल्या आहेत. आता हे तोंडलं 6 भागांमध्ये म्हणजे 6 तुकडे करून चिरून घेऊयात. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेली तोंडलीसुद्धा जर जास्त जून असतील तर त्यातील बिया काढून किंवा कोवळी असतील तर बिया तशाच ठेवून चिरून घेऊयात. तर इथे सर्व तोंडली मी अशा पद्धतीने चिरून घेतली आहेत. तोंडली आपण आधीच धुवून घेतली होती, त्यामुळे आता धुवून घ्यायची काहीही गरज नाही. आता आपण भाजी बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता त्यामध्ये आपण जी तोंडली म्हणजे परवल चिरून घेतली होती ती घालायची आणि हलकेसे लालसर डाग पडेपर्यंत तेलामध्ये मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशी परतून घ्यायची. तर इथे परवल तेलामध्ये मी मीडियम टू लो फ्लेमवरती हलकेसे लालसर डाग पडेपर्यंत छान अशी परतून घेतली आहे. मध्यम आचेवरती परवल तेलामध्ये परतून घेण्यासाठी फक्त 2 ते 3 मिनिटं लागतात. आता ही परवल आपण एखाद्या डिशमध्ये काढून घेऊयात. परवल म्हणजे तोंडली एखाद्या डिशमध्ये काढून घेतली की आता कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक राहिले त्यामध्येच आणखी 2 चमचे तेल घालायचं. ही भाजी बनवण्यासाठी तुम्ही रिफाईंडऐवजी सरसो तेलसुद्धा वापरू शकता. त्या तेलामध्ये बनवलेली ही भाजी तर चवीला एकदम भन्नाट लागते. तेल गरम झालं की आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. त्यानंतर इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतल्या आहेत. तो कुटलेला लसूण घालायचा आणि 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आणि लसणाला सोनेरी रंग येईपर्यंत लसूण आणि सर्व साहित्य तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा असा उभ्या स्लाइसमध्ये चिरून घेतला आहे, तो कांदाही घालायचा आणि कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदाही सर्व साहित्यासोबत मध्यम आचेवरती भाजून घ्यायचा.
तर इथे कांदा मी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो टोमॅटो यामध्ये घालायचा. टोमॅटोसोबतच यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत आणि मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आहे. यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा घातली आहे, त्यामुळे तुम्ही जर लाल मिरची पावडर घालायची नसेल तर स्किप करू शकता किंवा जर लाल मिरची पावडर घालायची असेल तर हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल. तर इथे सर्व साहित्य टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत मी भाजून घेतले. त्यानंतर आता यामध्ये आपण जी तोंडली म्हणजे परवल तेलामध्ये आधी परतून घेतली होती ती घालायची. आणि आता ही तोंडली म्हणजे परवल मसाल्यासोबत मीडियम टू लो फ्लेमवरती 1 ते 2 मिनटं छान अशी परतून घ्यायची. तर इथे मी तोंडली म्हणजे परवल मसाल्यासोबत 1 ते 2 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशी परतून घेतली आहे. त्यानंतर आता कढईवरती झाकण ठेवायचं, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि याला एक वाफ काढून घ्यायची, नाहीतर जास्तीत जास्त ही भाजी फक्त 4 ते 5 मिनटं लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची. तर इथे मी या भाजीला लो फ्लेमवरती एक वाफ काढून घेतली आहे, म्हणजे ही भाजी मी 3 ते 4 मिनटं लो फ्लेमवरती शिजवून घेतली आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी झटपट अशी ही तोंडल्याची म्हणजे परवलची भाजी तयार झाली आहे. तोंडली तुम्ही बघू शकता एकदम मस्त आणि मऊसूद अशी शिजली आहेत. भाजी तयार होईपर्यंत मी चपातीसुद्धा बनवून घेतली आहे. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे एकदम झटपट चवीला मस्त अशी तोंडल्याची म्हणजे परवलची भाजी बनवून तयार झाली आहे. ही भाजी चवीला एवढी मस्त लागते की अगदी न खाणारे सुद्धा आवडीने खातील. त्यामुळे या तोंडल्याची भाजी एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा. अगदी लहान मुलं सुद्धा आवडीने खातील एवढी ही चवीला मस्त लागते. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.